हाय मित्रांनो, सर्व ताई दादांना नमस्कार बरं का. आता तुम्ही म्हणताल कुठं आलोय, काय आलोय, तुम्हाला दाखवत आता पुढच्या कॅमेऱ्यानं. आता आलंय मठ आहे कोल्हापूरचा. तुम्ही लहान मुलांना, मोठ्यांना, सगळ्याला पाहिजे एक नंबर आहे. बघा तुम्ही, पुढच्या कॅमेऱ्याने मी दाखवू शकतो, दाखवायचा प्रयत्न करतोय मी. बघा तुम्ही, हे बघा, कन्हेरी मठ, श्री सिद्धगिरी महाराज संस्था, कन्हेरी मठ, कोल्हापूर. हे बघा, इथं मुख्य प्रवेशद्वार आहे. हे बघा, मोठ्या माणसाला 200 रुपये तिकीट आहे, लहान मुलाला 100 रुपये तिकीट आहे 12 वर्षातल्या. बघा इथं कसं दाखवलंय, कसं आहे बघा. हे बघा, इथं बाजार पण आहे. इथं प्रवेशद्वार आहे मुख्य, दाखवतो तुम्हाला. हे बघा, तिकडे बाजार. हे बघा मित्रांनो, पूर्ण ह्या रथ लाकडी रथ आहे, फार दिवसाचा रथ आहे बघा. हे बघा, ही लाकडी रथ, पूर्ण लाकडी रथ आहे. तुम्हाला दाखवतो जवळून. हे बघा, पूर्ण लाकडाचा आहे. ही यात्रे टायमाला असं वाढला जातो म्हणून. हे बघा, बघा कसं तयार केलं ते. हे बघा, कसं तयार केलं आहे. हे बघा, इथं मुख्य प्रवेशद्वार आहे. इथं मुख्य प्रवेशद्वाराला इथं आलो आहे आम्ही. हे बघा, हे मुख्य प्रवेशद्वार आहे. बघा तुम्ही कसं कसं. हे बघा, कधी कधी गार्डन आहे इथं. कुठनं प्रवेश आहे बघायला चालू आहे बघा इथं. हे बघा, ह्याचं अजून काम चालू आहे, अजून पूर्ण झालेलं नाही, त्यामुळे प्रवेश बंद आहे सध्या. हे बघा, तुम्ही बघताय, मुख्य प्रवेशद्वारपाशी इथं पूर्ण प्रवेश गार्डन तयार केले. हे बघा, याचं काम चालू आहे अजून. हे बघा, इथनं प्रवेशद्वार आहे. हे बघा, आत प्रवेश केल्यानंतर असे गार्डन आहे इथं आत. हे बघा, अजून परत मुख्य प्रवेशद्वार आहे. हे बघा, इथं कसं कसं केलं आहे बघा. हे बघा, एकदम मस्त बनवलं आहे. हे बघा, काय दिसतंय बघा, विठ्ठल रुक्मिणी तयार केली. तर रात लाईटिंग संध्याकाळी भारी दिसतो इथं लाईटिंग. सरस्वती संध्याकाळी भारी वाटतं. वेला कसं आहे बघा. हे बघा. हो, तर गार्डन आहे, मस्त गार्डन तयार केले.
हे बघा. एकदम मस्त ऋषी मुनी. हे बघा, तर ऋषीचं एकदम हे केलं तयार. बघा, हे बघा कसं तयार केलं. गाय वासरू कसं तयार केले, गाय वासरू दाखवले. मग चाल तुम्ही, इकडं धबधबा आहे. पण हे वय कसं दाखवलंय बघा. हो, सगळं ऋषी आहेत. ऋषी बघा, धबधबा कसा आहे. हे बघा. भक्त निवास पण आहे, राहायचीच पण सोय आहे बरं का इथं. हे बघा, राहायसाठी पण सोय आहे, हॉटेल पण आहे. कसं तयार केले, गार्डन मस्त बनवलं आहे. रात्री लय भारी दिसतो काही. हे बघा. हे बघा, तयार केलेलं आहे प्रवेशाला. हे बघा. फुलं बघा, धबधबा तयार केला इथं. बघितलं का? तयार केलं. हा. सरस्वती. हे बघ, कमळ, कमळ पण, कमळाची पण फुलं आहेत त्यापैकी. कमळ दिसलं का? कमळ गार्डन ते मस्त गार्डन केलं. बघितलं बघा इथं वीणा ही कस स्वास्तिक झाडास कसं तयार केलंय बघा. बघितलं का? हे होय. अनेक प्रकारची विषारी झाड आहेत. विषारी झाड दाखवतो तुम्हाला. बघा बघा कशी आहेत, किती प्रकार आहेत कमेंट करून सांगा. हे बघा, अनेक अनेक प्रकारचे झाड आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे, वेगवेगळ्या प्रकारचे झाड आहेत. हे बघा, किती प्रकार आहेत बघा, कमेंट करून सांगा. अनेक वेगवेगळ्या प्रकारचे झाड आहेत.
हे बघा झाड, कमेंट करून सांगा किती झाड आहेत तेव्हा. हे बघा, झाडाचे प्रकार अनेक आहेत. किती झाड आहे ती, किती नाव आहे ती तुम्ही सांगा. हे बघा, तुम्ही म्हणचाल. हे बघा, निवडून ही वेगवेगळ्या प्रकार झाड आहेत. हे बघा, हे बघा, बघा अनेक प्रकार, प्रत्येकाचं झाड वेगवेगळं, प्रत्येक झाड वेगळं आहे. बघा बघा कसे झाड आहेत. तुम्ही म्हणताल एक प्रकार वेगवेगळा दाखवता, अनेक प्रकार झाड द्यावा. किती झाड आहेत कमेंट करून सांगा, कुठले नाव आहेत काय ठेवा. कोबी दिसतात झाड ठेवा, कोबी फ्लावर दिसतंय. हे झाड वेगळा, हे झाड वेगळं आहे ठेवा. ठेवा निवडून सारखे इतर काटेरी वनस्पती, विषारी झाड, सगळी सगळी विषारी झाड आहेत. ठेवा बघा किती झाड आहेत बघा.
निवडून नाही, निवडून सारखं दिसणारी झाड आहे ती. ती लोक.
झेंडू पण आहेत हे बघा.
अगं ती केसवाली कुठे गेली तशी? तू तिकडे केस
हे बघा, वरचे झाड वेगळे, पैशासारखे झाड. कमेंट करून सांगा नाव कोणी कळतंय कुठे कुठे झाड सांगा. मध्ये पण आहेत.
काढ काढ पटकन चल. अहो, ही झाड आहे, ही बी काढ इथला.
ती पुढे गेली, बरं झालं.
हे बघा गुलाब कसलं लाल, वेगळाच गुलाब आहे बघा. हे बघा इथं कसं तयार केले कसं बघा. हे बघा अननस, सीताफळ, हे बघा आंबा, केळी कसं तयार केले. हे बघा वर हांडा कसं तयार केले. माणूस कसा बसलाय बघा. हे मुख्य प्रवेशद्वाराचं काम चालू आहे, अजून चालू व्हायचं आहे इकडलं. हे बघा कोल्हापुरी चप्पल तयार केली आहे नकली. हे बघा कशी केली बघितले का? हे बघा, हे बघा. गार्डन आहे, गार्डन ही कोल्हापूर चप्पल तयार केली आहे. हे बघा इथं छत्री, नंदी बैल, गोबो गोबो वाचून दाखवलेला आहे बघा. या पोर करा. हे बघा दुरून पहा. हे बघा कसं केले, कसं तयार केले बघा.
हे बघ. कसे कसे दाखवले बघ. हे बघ, वरण जायला सुद्धा पण आहे, झुला पण आहे, रोपवेवर झुला तयार केला ते. हे बघ, कशी गार्डन आहे, कशी तयार केली आहे बघा. हे बघा. हे बघा. बघा, ही मगर, मगर सुद्धा तयार केली आहे हो, डुप्लिकेट. हे बघा. हे बघा, आम्ही रेल्वेत गुहेत चाललोय बघा आता. हे बघा गुहे कसं आहे बघा. हे बघा प्राणी. कसं आहे बघा. हे बघा. हे बघा. हे बघा. हे बघा, हे बघा. हे बघा, बदक. हे बघा, बदक. हत्ती बघा, हत्ती. हे बघा, हे बघा, मगर. माकड. गोवा, हे बघा गोवा.
मी तिकडे काढतो.
हे बघा, हे बघा. मी काढला तिकडं. गोवा, हे बघा सिंह. हे बघा, साप, साप आला, साप आला.
तेव्हा कसं आहे तेव्हा.